स्वागत. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो केवळ हजारो वर्षांपूर्वीचा नाही, तर आजही आपल्याला विचार करायला लावतो. आपल्याकडे भगवद्गीतेवर आधारित एका अभ्यासाचा भाग आहे आणि आपण विशेषतः पहिल्या अध्यायात जाणार आहोत. म्हणजे युद्धाच्या अगदी सुरुवातीला अर्जुनाच्या मनात काय गोंधळ चालला होता त्यावर आज आपण लक्ष केंद्रित करणार आहोत.
हो, अगदी. तो क्षण खूप महत्वाचा आहे गीतेमध्ये.
कल्पना करा ना ती परिस्थिती. कुरुक्षेत्राचं मैदान समोर आहे, दोन्ही बाजूंना योद्धे तयार आणि अर्जुन मध्यभागी उभा राहून पाहतोय तर समोर कोण? त्याचेच आजोबा, त्याचे गुरु, भाऊबंद, नातेवाईक. काय वाटलं असेल त्याला? म्हणजे आज आपण नेमकं हेच समजून घेणार आहोत, खास करून तो जो adhyay 1 shlok 38 आहे ना, त्याच्या आधारावर. अर्जुनाने युद्ध नको म्हणायला काय कारणं दिली, त्याचा तो युक्तिवाद काय होता नक्की.
बरोबर.
तर आजच्या चर्चेचा आपला उद्देश हाच आहे की अर्जुनाची त्यावेळची मानसिक स्थिती आणि त्याचा तो तर्क काय होता याचं विश्लेषण करायचंय. आणि हे सगळं आपण आपल्या स्रोतात जी माहिती दिली आहे त्यावरच आधारित ठेवणार आहोत. चला तर मग यात जरा खोलवर शिरूया.
निश्चितच. आणि हा श्लोक आणि हा क्षण गीतेमध्ये खूप महत्वाचा आहे, तुम्ही म्हणालात तसं. कारण इथे फक्त युद्धाला नकार नाहीये, त्या नकारामागे एक नैतिक भूमिका आहे, एक विचार आहे. अर्जुन एक अगदी मूलभूत प्रश्न उभा करतोय की जेव्हा समोरची व्यक्ती कोणी असो ती स्पष्टपणे चुकीचं वागतीये, अधर्माने वागतीये आणि आपल्याला ते दिसतंय, तर आपली जबाबदारी काय? आपण काय करायचं? अर्जुनाची ही जी द्विधा मनस्थिती आहे, म्हणजे गोंधळलेली अवस्था, जिला आपल्या स्रोतात एथिकल क्वॉन्ड्री असं म्हटलंय, ती खरं तर पुढच्या संपूर्ण गीतोपदेशाची एक प्रकारे प्रस्तावनाच आहे.
म्हणजे 1.38चा अर्थ आणि त्याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. मी आधी तो श्लोक आणि त्याचा मराठी अर्थ वाचते, जसा आपल्या स्रोतात दिलाय. यद्यप्येतेन पश्यन्ति लोभोपहत चेतसः कुलक्षय कृतम दोषम मित्रद्रोहे च पातकम. याचा अर्थ असा दिलाय, जरी हे धृतराष्ट्राचे पुत्र लोभामुळे विवेक हरवलेले असून कुळाचा नाश केल्यामुळे होणारा दोष आणि मित्रांचा म्हणजे बंधूंचा विश्वासघात करण्याचं पाप पाहू शकत नाहीत, तरीही आम्ही तसं करू नये. आता हे थोडं उलगडून पाहूया. इथे अर्जुन काय म्हणतोय नेमकं?
यातलं पहिलं महत्वाचं निरीक्षण म्हणजे अर्जुनाचं कौरवांबद्दलचं निदान. तो काय म्हणतोय? लोभोपहत चेतसः. म्हणजे काय, तर लोभामुळे ज्यांची चेतना, विवेकशक्ती, काय म्हणतात त्याला, विचार करण्याची क्षमताच नष्ट झाली आहे असे. आपल्या स्रोतानुसार अर्जुन इथे कौरवांच्या वागणुकीचं मूळ कारण सांगतोय असं वाटतं.
तो म्हणतोय की ते आंधळे झाले आहेत. पण कशामुळे? तर लोभामुळे. सत्ता, राज्य, संपत्ती या सगळ्याच्या लोभामुळे त्यांची बुद्धीच भ्रष्ट झाली आहे.
अच्छा, आणि या भ्रष्ट बुद्धीमुळे त्यांना काय दिसत नाहीये असं अर्जुनाचं म्हणणं आहे. आपलं स्रोत काय सांगतंय याबद्दल?
दोन गोष्टी अर्जुन प्रामुख्याने सांगतोय ज्या कौरवांना दिसत नाहीये असं त्याचं म्हणणं आहे. पहिली, कुलक्षयकृतो दोषम, म्हणजे आपल्याच कुळाचा, आपल्या वंशाचा नाश करण्यामध्ये किती मोठा दोष आहे, किती मोठी चूक आहे हे त्यांना कळतच नाहीये. दोष हा शब्द इथे महत्वाचा आहे. ही केवळ एक साधी चूक नाहीये, तर एक गंभीर नैतिक आणि सामाजिक स्खलन आहे असं तो पाहतोय. कुळाचा नाश म्हणजे काय? परंपरा, मूल्य आणि भविष्य या सगळ्याचाच नाश. हे त्यांना समजत नाहीये.
आणि दुसरी गोष्ट कोणती म्हणतोय तो?
दुसरी गोष्ट आहे मित्रद्रोहेचं पातकम. आता मित्रद्रोह इथे जरा व्यापक अर्थाने घ्यायला हवा. केवळ मित्र किंवा सवंगडी नाही, तर आपले आप्त, बांधव, गुरुजन, स्नेही, ज्यांच्याशी रक्ताची किंवा स्नेहाची नाती आहेत, त्यांच्याशी द्रोह करणं, विश्वासघात करणं हे किती मोठं पातक आहे, म्हणजे पाप आहे, याची त्यांना जाणीवच नाहीये. आपल्या स्रोतातलं विश्लेषण असं सांगतं की अर्जुन इथे दोष आणि पातक हे दोन्ही शब्द वापरून कौरवांच्या कृतीची गंभीरता दाखवतोय. लोभामुळे ते इतके संवेदनहीन झाले आहेत की त्यांना हे भयंकर परिणाम दिसतच नाहीयेत.
हे फारच इंटरेस्टिंग आहे. म्हणजे अर्जुन फक्त ते चुकीचे आहेत असं नाही म्हणत, तर ते का चुकीचे आहेत आणि त्यांना काय दिसत नाहीये याचं पण विश्लेषण करतोय. जणू काही तो त्यांच्या मानसिक स्थितीचं निदानच करतोय. पण मग तो फक्त त्यांच्यावरच नाही थांबत ना, तो स्वतःबद्दल आणि आपल्या पांडवांच्या बाजूबद्दलही काहीतरी म्हणतोय ना? इथेच त्याच्या युक्तिवादाचा रोख बदलतो का?
अगदी बरोबर. इथेच अर्जुनाच्या युक्तिवादाचा दुसरा आणि अत्यंत महत्त्वाचा टप्पा सुरू होतो. तो एक महत्त्वाचा फरक करतोय. तो म्हणतो, ठीक आहे बाबा, त्यांची बुद्धी लोभामुळे गेली आहे, त्यांना दोष आणि पाप दिसत नाहीये, पण आम्ही कथम न ज्ञेयमस्माभिः पापादस्मान निवर्तितुम कुलक्षयकृतम दोषम प्रपश्यद्भिः जनार्दन. हा पुढच्या श्लोकातला भाग आहे तसा, पण त्याचा संदर्भ इथे लागतो. म्हणजे तो म्हणतोय, हे जनार्दना, कुळनाशातला दोष आणि मित्रद्रोहातलं पाप स्पष्टपणे पाहणाऱ्या आम्ही ह्या पापापासून दूर का राहू नये?
म्हणजे तो स्वतःला आणि पांडवांना वेगळं काढतोय. ते लोभी आणि आंधळे, पण आम्ही पाहणारे, जाणणारे, विवेकी. आपलं स्रोत या आम्ही विरुद्ध ते या भूमिकेबद्दल काय सांगतं? यातून अर्जुनाची कोणती मानसिकता दिसती आपल्याला?
स्रोतानुसार बघितलं तर हा अर्जुनाच्या नैतिक युक्तिवादाचा कणा आहे. तो म्हणतोय की आम्हाला, म्हणजे पांडवांना, हे सगळं स्पष्ट दिसतंय. आम्हाला कुळनाशातला दोष कळतो, मित्रद्रोहातलं पाप पण समजतंय.
आमची विवेकबुद्धी शाबूत आहे आणि म्हणूनच जरी ते म्हणजे कौरव अधर्माने वागायला तयार असले तरी आम्ही त्यांच्यासारखं वागता कामा नये, कारण आम्हाला सत्य आणि असत्य, धर्म आणि अधर्म यातला फरक कळतो. म्हणून हे पाप करण्यापासून आम्ही स्वतःला थांबवायला हवं.
याचा अर्थ तो स्वतःच्या एका नैतिक श्रेष्ठत्वाच्या भूमिकेतून युद्धाला नकार देतोय असं म्हणायचं का, की आम्ही जास्त चांगले आहोत म्हणून आम्ही हे वाईट कृत्य नाही करणार?
हो, काही अंशी ते तसं दिसू शकतं. पण स्रोतातलं विश्लेषण असं सांगतं की हा केवळ नैतिक अहंकार नाहीये, तर एक प्रामाणिक नैतिक गोंधळ आहे. अर्जुनाच्या मनात खरोखरच हा प्रश्न आहे की जर आपल्याला एखादी गोष्ट स्पष्टपणे पाप किंवा दोष म्हणून दिसत असेल तर ती माहीत असूनही आपण ती करावी का? शत्रू जरी चुकीचा वागत असला तरी त्यांच्या चुकीला उत्तर चुकीनेच द्यायचं का? हा त्याचा आंतरिक संघर्ष आहे. तो स्वतःच्या सत्सद्विवेक बुद्धीला स्मरून निर्णय घेऊ पाहतोय. तो म्हणतोय, अरे जर मला हे पाप दिसत आहे तर मी ते माझ्या हाताने कसं करू? हीच त्याची ती नैतिक कोंडी आहे, ती एथिकल कॉन्ड्री.
हे खरंच खूप विचार करायला लावणारं आहे. अनेकदा आपण संघर्षामध्ये दुसऱ्या बाजूच्या चुकांवर बोट ठेवतो, पण अर्जुन इथे एक पाऊल पुढे जातोय आणि म्हणतोय की त्यांच्या चुका आपल्याला दिसतात ना, म्हणूनच आपण तसं वागायचं नाही. या तर्कामध्ये एक प्रकारची नैतिक जबाबदारीची भावना दिसतीये, नाही का?
बरोबर. आणि आपलं स्रोत आपल्याला इथे विचार करायला लावतं की या भूमिकेचे परिणाम काय असू शकतात. जेव्हा आपल्याला दिसतंय की समोरची बाजू अन्याय करत आहे, अधर्म करत आहे आणि त्यांना त्याची जाणीव पण नाहीये, तेव्हा आम्ही त्यांच्यासारखे नाही, आम्ही नैतिक आहोत असं म्हणून कृतीपासून परावृत्त होणं हे नेहमीच योग्य ठरतं का? कधीकधी निष्क्रिय राहण्यात सुद्धा काही दोष असू शकतो का? म्हणजे स्वतःला नैतिकदृष्ट्या उच्च पातळीवर ठेवून प्रत्यक्ष कृती टाळण्याचे काही अनपेक्षित परिणाम होऊ शकतात का?
हो, हा एक कठीण प्रश्न आहे खरं तर. कारण एका बाजूला स्वतःची नैतिक मूल्य जपणं महत्वाचं वाटतं, तर दुसऱ्या बाजूला परिस्थितीत हस्तक्षेप नाही केला तर अन्याय वाढू शकतो किंवा परिस्थिती आणखी बिघडू शकते.
नक्कीच. आणि गीतेमध्ये पुढे श्रीकृष्ण याच मुद्द्यावर अर्जुनाला अधिक व्यापक दृष्टिकोन देतात. पण आपण सध्या फक्त अर्जुनाच्या या क्षणाच्या भूमिकेवर लक्ष केंद्रित करतोय, जी श्लोक 1.38 मध्ये मांडली आहे आणि आपल्या स्रोतात तिचे विश्लेषण आहे. या क्षणी अर्जुन स्वतःच्या विवेकाला आणि नैतिक जाणीवेला सर्वोच्च प्राधान्य देतो आहे. कौरवांचा अविवेक आणि स्वतःचा विवेक यामधला फरक हा त्याच्या युक्तिवादाचा आधार बनला आहे. तो म्हणतोय, ज्यांना दिसत नाहीत ते करतील, पण ज्यांना दिसतंय त्यांनी तरी थांबावं.
हे महत्वाचं आहे की आपण फक्त याच श्लोकापुरती आणि स्रोतात दिलेल्या माहितीपुरतीच आपली चर्चा मर्यादित ठेवत आहोत. गीतेतला पुढचा उपदेश किंवा इतर व्याख्या यावर आपण आता जात नाही आहोत. फक्त अर्जुनाची त्यावेळची मनस्थिती, त्याचा युद्धाला असलेला विरोध आणि त्यामागचा त्याचा स्वतःचा तर्क समजून घेण्याचा आपला प्रयत्न आहे.
आणि तो तर्क जसा आपण पाहिला, तो लोभ, विवेक, दोष आणि पातक या संकल्पनांभोवती फिरतोय.
तो एकीकडे कौरवांच्या मानसिक स्थितीचं विश्लेषण करतो, म्हणजे लोभामुळे विवेक नष्ट झालाय त्यांचं, तर दुसरीकडे स्वतःच्या नैतिक जाणीवेला साद घालतो की आम्हाला तर हे दोष आणि पाप दिसतंय.
तर आत्तापर्यंतच्या चर्चेचा जर आपण आढावा घेतला तर आपण काय पाहिलं? आपण भगवद्गीतेच्या adhyay 1 shlok 38 वर लक्ष केंद्रित केलं. यात अर्जुन युद्ध न करण्यासाठी एक स्पष्ट युक्तिवाद मांडतोय. तो म्हणतो की कौरव लोभामुळे इतके आंधळे झाले आहेत की त्यांना कुळाचा नाश करण्यातला दोष आणि आपल्याच आप्तजनांशी द्रोह करण्यातलं पाप दिसत नाहीये. पण आम्हाला म्हणजे पांडवांना हे स्पष्टपणे दिसतंय. आणि कारण आम्हाला हे दिसतंय, आम्ही विवेकी आहोत, म्हणून आम्ही त्यांच्यासारखं हे पाप करू नये. आम्ही या युद्धापासून परावृत्त व्हायला हवं.
अगदी. आणि या श्लोकाचा आणि अर्जुनाच्या या भूमिकेचं महत्त्व काय आहे हे पुन्हा एकदा सांगायला हवं. हे दाखवतं की मोठ्या संघर्षाच्या आणि निर्णयाच्या क्षणी माणसाच्या मनात नैतिक मूल्यांचा विचार किती प्रबळपणे येतो. अर्जुन इथे काहीतरी गूढ किंवा अमूर्त तत्वज्ञान नाही सांगत आहे, तो अगदी मूलभूत मानवी मूल्यांबद्दल बोलतोय. कुटुंबाचं रक्षण करणं, नातेसंबंधांचा आदर ठेवणं, विश्वासघात टाळणं. त्याची चिंता युद्धाच्या तात्काळ होणाऱ्या, डोळ्यांना दिसणाऱ्या नैतिक परिणामांबद्दल आहे. तो स्वतःच्या विवेकाच्या आवाजाला प्रतिसाद देतोय त्या क्षणी. आपल्या स्रोतानुसार अर्जुनाची ही भूमिका नंतर श्रीकृष्णाच्या उपदेशांनी बदलणार आहे हे जरी खरं असलं तरी त्या क्षणी ती अत्यंत नैसर्गिक आणि मानवी वाटते. हे आपल्याला आठवण करून देतं की कितीही मोठं योद्धा असला तरी नैतिक द्वंद्व आणि भावनिक गोंधळ हे मानवी अनुभवाचा अविभाज्य भाग आहेत. आणि व्यापक दृष्टीनं पाहिलं तर कोणत्याही कठीण परिस्थितीत निर्णय घेण्यापूर्वी होणारी ही जी नैतिक विचारमंथनाची प्रक्रिया आहे ती किती महत्त्वाची आणि स्वाभाविक असते हेच यातून दिसतं.
आणि हे सगळं ऐकल्यानंतर श्रोत्यांसाठी एक विचार करण्यासारखा मुद्दा नक्कीच उरतो असं मला वाटतं. आपलं स्रोत दाखवतं की अर्जुन कसा स्वतःच्या विवेकाला शत्रूच्या लोभामुळे आलेल्या अंधत्वापासून वेगळं करतो आणि त्यावर आधारित कृती टाळण्याचा निर्णय घेऊ पाहतो. यातून एक प्रश्न निर्माण होतो मनात. जेव्हा आपण अशा परिस्थितीत असतो जिथे आपल्याला खात्री वाटते की समोरची व्यक्ती किंवा समूह नैतिकदृष्ट्या पूर्णपणे चुकीचा वागत आहे आणि त्यांना त्या चुकीची जाणीव पण नाहीये, तेव्हा त्यांच्या कृत्यांमधलं पाप किंवा दोष ओळखल्यामुळे त्यांच्यासारखे वागण्यापासून स्वतःला थांबवणं हेच नेहमी नैतिकदृष्ट्या योग्य असतं का?
चूक करतोय म्हणून आपण ती चूक टाळणं हे तत्वतः बरोबर वाटू शकतं. पण परिस्थिती जर अशी असेल की काहीतरी कृती करणं जरी ती कठोर वाटत असली तरी हे मोठ्या अन्यायाला किंवा अधर्माला थांबवण्यासाठी आवश्यक असेल तर काय?
तेव्हा आम्ही त्यांच्यासारखे नाही असं म्हणून निष्क्रिय राहणं योग्य ठरेल का? किंवा कृती करण्याचे काही वेगळे नैतिक आयाम असू शकतात का?
खरंय. म्हणजे स्वतःच्या नैतिकतेचं रक्षण करणं आणि परिस्थितीची गरज ओळखून कृती करणं यातलं तोल कसा साधायचा हा एक शाश्वत प्रश्न आहे आणि तो अर्जुनाच्या या सुरुवातीच्या युक्तिवादातून आपल्यासमोर उभा राहतो. खरंच भगवद्गीतेसारख्या प्राचीन ग्रंथांमधल्या प्रत्येक श्लोकातून किती वेगवेगळे अर्थ आणि विचार आपल्याला मिळतात हे आज पुन्हा एकदा जाणवलं. एका छोट्या श्लोकातून मानवी मन, नैतिकता आणि संघर्ष यावर इतकं सखोल भाष्य. आशा आहे आजची ही चर्चा आपल्या श्रोत्यांनाही विचार करायला प्रवृत्त करेल. पुढील वेळी पुन्हा भेटूया एका नवीन विषयावर अशीच माहितीपूर्ण आणि विश्लेषणात्मक चर्चा करण्यात.